शिरोळ विधानसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटना व परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार उल्हास पाटील यांच्या प्रचारार्थ कुरुंदवाड शहरातील गल्लीबोळात प्रत्येक घराघरात जाऊन उमेदवार उल्हास पाटील यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत पदयात्रा काढली. या प्रचार दौऱ्यात महिलांनी औक्षण करून उमेदवार उल्हास पाटील यांचं स्वागत केलं. पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. हलगीच्या पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेल्या प्रचार दौऱ्यात आबालवृद्धांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मतदारांचा वाढता पाठिंबा लक्षात घेता उल्हास पाटील हे आमदार होणार अशा भावना मतदारांनी व्यक्त केल्या. सकाळी 10 वाजता कुरुंदवाड येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना व परिवर्तन आघाडीचे उमेदवार उल्हास पाटील यांच्या पदयात्रेला प्रारंभ झाला. माळभाग कॉलेज रोडपासून सुरू झालेली पदयात्रा शहरातील सर्वच भागात काढण्यात आली. या पदयात्रेत मतदार आणि तरुण मतदारांचा मोठा सहभाग नोंदवता. यावेळी अशोक सावगावे, शिवाजी रोडे, बंडू उमडाळे, किरण गावडे, मोहन मोहिते, दिलीप येवले, अमोल मधाळे, बंडू उर्फ बाळगोंडा पाटील, लालू बिरंजे, राजू पट्टेकरी, अविनाश गुदले, गौतम खरोसे, आदिनाथ भबिरे, बाळू मगदूम, राकेश पाटील, वर्धमान भबिरे, सुदर्शन पाटील, अतुल मगदूम, अमोल हिरेमठ, गुरु साजने, कमरुद्दीन पटेल, मुस्ताक पटेल, संदीप पाटील, सचिन पाटील, बाहुबली पाटील, कार्तिक बलवान आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.